आज अकोले तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक आढावा बैठक व उमेदवारांच्या मुलाखतीच्या संदर्भामध्ये एक बैठक या ठिकाणी संपन्न झाली. तालुका प्रमुख मच्छिंद्रजी धुमाळ, दुसरे तालुका प्रमुख संतोषजी मुतडक व उपजिल्हा प्रमुख रामहरी तिकांडे आणि सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी आज या मिटिंगला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सगळ्या साही जिल्हा परिषद गट व 12 पंचायत समिती गणातून प्रमुख कार्यकर्त्यांना आज या ठिकाणी या मिटिंगसाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. बऱ्यापैकी जवळपास 90% विभागातून या ठिकाणी कार्यकर्ते आणि शाखा प्रमुख या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. अनेक इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाऱ्या मिळाव्यात अशा प्रकारची मागणी या ठिकाणी शिष्टमंडळाने आमच्या तालुका कार्यकारिणीकडे केलेली आहेत. शिवसेना पक्षाचे मागच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये 4 पंचायत समिती सदस्य आणि 1 जिल्हा परिषद सदस्य होता आणि बाकीचे सुद्धा सदस्य अगदी कमी मताने या ठिकाणी पराभूत झाले होते. हा इतिहास आहे. आणि म्हणून यासुद्धा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश या ठिकाणी आमच्या पक्षाला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून चांगल्या प्रकारची तयारी आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे. आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये सध्या सर्व जागांवर आमच्या पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आम्ही तयारी म्हणून या ठिकाणी उभी करणार आहोत. तशा प्रकारचा सूर आमचे जे गटप्रमुख आणि गणप्रमुखांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. परंतु राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे. आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आम्हाला जो आदेश देतील आघाडीच्या संदर्भामधला त्याचंसुद्धा पालन करण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे आणि तशा प्रकारची भूमिका या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत. परंतु आम्ही आमचा जो काही कार्यकर्ता आहे त्या प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने कसा न्याय मिळेल यासाठी आमचा प्रामुख्याने आग्रह राहणार आहे. आणि म्हणून आघाडीच्या नेत्यांबरोबर जरी चर्चा भविष्यकाळात राहिली तरी आम्ही आमच्या पक्षाला अधिक प्राधान्य महाविकास आघाडीच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि तसा जर संख्याबळाचा विचार केला तर आज आमचं प्राबल्य मागच्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये होतं, तेच तशाच प्रकारचं प्राबल्य येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राहील अशी अशी आमची अपेक्षा आहे. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेत. नजीकच्या काळामध्ये खासदार साहेबांच्या आणि जिल्हा प्रमुखांच्या आणि राज्यातल्या नेत्यांच्या संपर्क प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये एक मोठा मेळावा आम्ही लवकरात लवकर घेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार.